जिल्हा प्रमुख आनंद दिघे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक नवी मुंबईत उभारण्यात यावं अशी मागणी शिंदेंच्या शिवसेनेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको प्रशासनाने या स्मारकासाठी भूखंड देण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
आम्ही आनंद दिघे साहेबांच्या नावाने मुख्यमंत्र्यांना आम्ही आता पत्र दिलेलं आहे, पत्र देणार आहोत की एक 500 मीटर नाही तर 1000 मीटरची जागा वाशीमध्ये, अन्यथा कोपरखैरण्यामध्ये, अन्यथा घनसोलीमध्ये, अन्यथा ऐरोलीमध्ये कुठे सिडकोची जागा अवेलेबल असेल त्या ठिकाणी आम्हाला ती जागा अवेलेबल उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून आनंद दिघे साहेबांचं स्मारक नगरपालिकेच्या माध्यमातून नाही, नगरपालिका सिडको या दोघांच्या माध्यमातून, दोघांपैकी कुठल्याही याच्या माध्यमातून दिघे साहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करायचं मोठा आमचा असा संकल्प.